लाईन्स
हा.
उठा. दुखलं का इथं? हे बघ इनास दुखतंय, हे बघ इनास. पाय ढिल्ला सोडा, ढिल्ला सोडा, करा फोल्ड करा. कमरो कधी पडेल तुम्ही?
कमरेवरती पडले होते, चक्कर येत होती असं पडले आणि असं गुडघ्यावर पडलेले बरेच वेळा.
उठा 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 उठा. सरळ झोपा, सरळ सरळ झोपा. उठा ना, सारखं पुढं इकडे सारखं.
गाडी पाडलेले आहे आणि तशी मी चक्कर येते ना पडलेले.
हा, करा फोल्ड करा. दोन्ही गुडघे गेले नव्वद टक्के. हा,
याच पण दुखत होता ना, हा अचानक दुखायला
उठून बसा.
याच आहे ना, इथंच दुखत आहे.
हा, करा पाय इकडे करा, पण हा जास्त दुखतो.
हा नाही, पण हा पण नाही दुखत अहो, याच्यावर पॅलेस होता.
हा हा, आता नीट ऐका मी काय म्हणतोय. यांच्या कमरामध्ये दोन ठिकाणी गॅप आहे. कमरामध्ये L four five L five S one त्या ठिकाणी वरची डी खाली सरकून तुम्हाला कमीत कमी दहा ते पंधरा वर्ष झाले कमरावरती जबरदस्त पडलेली आधी, पण त्याच्यातली डिक सरकून भरपूर दिवस झाले, तर त्याला कार्टिलेज गादी असते ती फाटून बऱ्यापैकी बाहेर आली, म्हणून तिथून ब्लड सर्क्युलेशन ह्या पायाला बऱ्यापैकी होते. म्हणून कमरापासून तुमचा डावा पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मुंग्या येतात, हो की नाही? जास्त चालता येत नाही, उभं राहता येत नाही, मांडी घालता येत नाही, गुडघ्या बसतो. आता यालाच म्हणतात डॉक्टर सायटिका आजार. याचा मणक्याचा एम आर I केला, एल एस स्पाईनचा एम आर I केला, ते स्पष्ट दिसतो. आणि तुम्ही आजपर्यंत ते चेकच नसेल केलं.
नाही केलं ना, गुडघ्यात ती झीज झालेली दाखव.
गुडघ्या ऐकून तर घ्या पुढे. देवाने एक आपल्याला वरदान दिलंय, दिवसभरात हजारो सेल्स डेड होतात, रात्रीतून परत रिजनरेट होतात. पण तुमची जी सायटिका नावाची ना दबली गेली, तिथून ब्लड सर्क्युलेशन पायाला न झाल्यामुळे, त्याला रक्तपुरवठा न झाल्यामुळे तुमच्या हजारो सेल डेड झाल्या, पण रात्रीतून त्या रिजनरेट व्हायला पाहिजे त्या होत नाही. म्हणून हा नियम याला न लागू असल्यामुळे तुमची मल्टिपल डेज झीज होत गेली, म्हणून तुमचा गुडघा ऐंशी नव्वद टक्के गेला. डॉक्टर बरेच म्हणतील तुम्हाला गुडघा बदलावा लागेल, झीज झाली, गॅप पडला, कॅल्शियम कमी झालं, ऑइल कमी झालं, पण हे का कमी झालं हे कोणता डॉक्टर सांगणार नाही, ते मी तुम्हाला सांगतो. एकदा डिस्क पोझिशनला गेली, कार्टिलेज लेवलला आले, ते बऱ्यापैकी कमी झालं. पण इडून पुढे तुम्हाला काही नियम आहे आयुष्यभर, ते आयुष्यभर लक्षात ठेवा. जर नियम नाही लक्षात आले तर ती ट्रीटमेंट करा, उपयोग नाही. म्हणजे इडून पुढे तुम्हाला आंबट, वातळ, गॅस, ऍसिडिटी, पित्तवली या काही गोष्टी थोडे दिवस कमी किंवा बंद ठेवा. दुसरं, मांडी घालणं, गुडघ्यावर बसणं, वाकून काम करणं, वाकून वजन उचलणं कमी किंवा बंद ठेवा. समजलं? याला कबोर्ड टॉयलेटच लागेल आयुष्यभर, खुर्ची किंवा कबोर्ड टॉयलेट. समजलं?
खाली बसताच नाही येत.
वाकून काम करायचं नाही, वाकून वजन उचलायचं नाही, कमराचा बेल्ट, गुडघ्याचा बेल्ट थोडे दिवस लागेल. समजलं? झोप पालतं पालतं झोप.
गुडघे ते ते लावताच नाही येत, ते गुडघ्यावर लागत ना, आणलेलं आहे.
ठीक आहे, पालतं झोपा, पालतं झोपा. याचं मणक्याचा एम आर I जेव्हा तुम्ही करणार तेव्हा ते दिसलं असतं. तुम्ही बसले गुडघ्यावरती ट्रीटमेंट करत, पण मेन प्रॉब्लेम यांचा इथे आहे. हे क्लिअर झालं तर हे क्लिअर.
काय नाही रड लागत, हातात बोजा घेतलं का
हा.
आजपर्यंत अजून कमराचं काहीच चेक केलं नसेल मी सांगितलेलं ते जाऊन चेक कर.
कंबर कंबर माझं दुखतच नाही, पण आता ना इथं दुखत बरं का गुडघा.
दुखणार पण नाही. बसून उठले की हे वाकडं वाकडं चालतं दिसतं का तुम्हाला?
ते वाकडी चालत.
हा, मग हे तुम्ही मला सांगायला पाहिजे, मी तुम्हाला सांगतोय.
नाही ना, आता दुखत वाटतं.
हा, आणि आता माझं आहे ना, माझा हा पाय आहे ना, एकच.
दुखत आहे ना.
हा पाय दुखतो माझा एकच.
कधीपासून कधीपासून दुखतो?
ते, अं, पाच सात वर्ष झाले, पण गोळ्या औषधं नाही बदलली, पण आता नाही बदलत नाही.
लूज लूज लूज. लूज सोडा. काना झोपा, चला माझ्याकडे बघ बरं. सारखं पुढं करा अशी जरा. जे मी तुम्हाला सांगितलं, कोणताही डॉक्टर डायरेक्ट सांगत नाही. बाकीचे डॉक्टर एम आर केले सांगतात, ते मी तुम्हाला डायरेक्ट सांगतो. करा अशी वेळ. उठा, पाय इकडे, डोकं तिकडे करा. फिरा इकडे, डोकं इकडे, पाय तिकडे. काना झोपा. करा अशी गाडी. रिलॅक्स. उठा.
नाही तर इकडून जास्त होतं.
डोकं तिकडे, पाय इकडे. सरळ झोपा, सरळ झोपा होता, सरळ झोपा.
पडलेलंच नाही बाबा.
आता किती वखत सांगेल?
अहो,
सांगितलं एकदा दोनदा.
Loose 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 loose. काना झोपा, चला या काना झोपा. दुसरा. उठा, सरळ झोपा. कविता, सरळ झोपा.